सकाळी उठल्यावर सर्वात आधी झाडू मारला तर काय होईल? केवळ घर स्वच्छ राहील इतकंच का? की यामागे काही खास कारणं आहेत? चला तर मग जाणून घेऊया झाडू मारण्याचे आश्चर्यकारक फायदे आयुर्वेद आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून. आपल्या आजी आजोबा, आई वडील आपल्याला नेहमी सांगायचे की सकाळी उठताच घरात झाडू मारावी. पण यामागे फक्त घर स्वच्छ ठेवण्याचा हेतू नव्हता. झाडू म्हणजे निग्रह, शिस्त आणि स्वच्छतेचे प्रतीक. ज्याच्या दिवसाची सुरुवात स्वच्छतेने होते त्याच्या मनातही स्वच्छ विचार येतात. सकाळी झाडू मारणं म्हणजे एक प्रकारचा मेडिटेशन आहे. झाडू मारताना शरीराचा व्यायामही होतो आणि मन एकाग्र राहतं. त्यामुळे तणाव कमी होतो आणि मनशांती मिळते. एकाच वेळी व्यायाम, मेडिटेशन आणि स्वच्छता. वास्तुशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या वेळेस झाडू मारल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते. विशेषतः सूर्योदयानंतर तीस मिनिटांच्या आत जर घरात झाडू मारला गेला तर सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि लक्ष्मी देवी प्रसन्न होते. आयुर्वेदानुसार सकाळी झाडू मारताना घरातील धूळ बाहेर टाकली जाते, जी श्वसनास त्रासदायक असते. सकाळच्या वेळेत धूळ कमी उडते, त्यामुळे ती बाहेर टाकणे शरीरासाठी सुरक्षित असते. हे दमा, सर्दी, ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी उपयुक्त ठरते. झाडू ही देवी लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. त्यामुळे संध्याकाळी झाडू न मारता सकाळी ती स्वच्छता केली तर घरात धन, आरोग्य आणि सौख्य नांदतं असं मानलं जातं. काही ठिकाणी असंही मानतात की सकाळी झाडू मारल्याने घरात अडकलेली अन्नद्रव्य आणि पैशांची अडचण दूर होते. सकाळी झाडू मारताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्या. झाडूची काठी तुटलेली नको. झाडू उभी ठेवू नका. झाडून झाल्यावर धूळ एका जागी ठेवू नका, ती लगेच बाहेर टाका. झाडताना मनात चिडचिड किंवा राग नको, कारण त्याचा परिणाम घरातील वातावरणावर होतो. तर मग बघा, सकाळी उठल्यावर झाडू मारणं म्हणजे केवळ घराच्या पातळीवर नाही, तर मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक पातळीवर सुद्धा फायदेशीर आहे. तुम्हालाही सकाळी झाडू मारण्याची सवय आहे का? तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका ज्ञानवर्धक विषयासह. धन्यवाद.